हे आमची पुरणपोळी झाली, फुगली, पहिलीच पुरणपोळी फुगली आहे.
पहिलीच फुगली. इकडे माझा बाप्पाचा नैवेद्य बघा तयार झालाय.
ही पाहिजे तेव्हा दिली ना मी, आता मला ही पाहिजे जा.
गणेशची गणेशची.
होती ग दिसलोल्याची ग आता गणपतीचा मोठा.
आकर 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 बघू. अरे बापरे.
गणपती आले उमरा, गणपतीचा जय जयकार, गणपती चालले गावाला, जय मोरया मोरया मोरया. नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आहे आमच्या बाप्पाचा दहावा दिवस. उद्या बाप्पा जाणार, बाप्पाचं विसर्जन आहे उद्या. तर आज मी स्वयंपाकात काय काय करते ते दाखवते आणि आज कोण कोण पाहुणे येणार ते पण तुम्हाला पुढ पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. जय देव जय सद्गुरु दत्ता, ती ओवाळी हरली भो चिंता, जय देव जय. सभाय अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी न कळे ही मात, पराही परतली तुझ कैसा हेत, जन्मा मरणाचा पुरला श्रीअंत. जय देव जय सद्गुरु दत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता, जय देव जय जय. दुर्गट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, जाऊन पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. सुरवरीश्वर वर दे तारक संजीवनी, जय देव. आज्ञाबे पुरण करते. अगं बाई <laughs> काय करते? किती केला बाबू? अरे बाबा एवढा केला? हुशार आहे पोरगी माझी. होईल का आजच्या दिवसात पोळ्या? पोळ्या होतील ना माझ्या आज?
करायला लागेल.
अरे बाबा हा पाच झाला, पाच झाला, स्पीड स्पीड वाढली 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 बाबा. चला आम्ही पुरणपोळी तयारी करतो आता. पीठ मळून झाला आता. थोडं दाटायला लागतो पुरणपोळीचं पीठ, तेव्हा कुठं जाऊन पुरणपोळी चांगली होते.
आई असं करता करता पाठी पडेल ना.
कपडे होते पुरणाचे.
कपडा जरा पडते, सगळं राग काढते.
जेवण पण आता हे आहे. काहीच नाही वाटत. थांबा कृपा एक मिनिट.
इथं आजी वालाची भाजी निवडते. बीडला की वालाची भाजी आहे.
दहा दिवसामध्ये आमच्याकडे खूप पाहुणे आलेले आणि त्यांनी आम्हाला आमच्यासाठी एवढा सारा सामान आणलाय.
सामान एवढ्या सगळ्या कॅडबऱ्या आहेत आणि अर्ध्यापेक्षा खाल्ल्यात त्यांनी आणि अजून पण भरपूर आहेत. पोरी मजा झाली ना तुमची? बाप्पा आल्या तर तुमचीच मजा झाली. हां, बाप्पानेच दिल्यात कॅडबऱ्या. आमटी आहे कटाची, कारण आता पुरणपोळी करते मी. वालाचं बिरडं आहे. थोड्या वेळात थोडीशी भेंडी पण टाकते, मस्त लागतात भेंडी पण याच्यात. शिराळी असते, शिराळी छान लागली असते भेंडीपेक्षा. तर आता कढी करते थोडं पातळ. वालाच्या भाजीसोबत कढी मिसळ अशी पण आवडते. वालाची भाजी किंवा मटकीची भाजी असेल ना तर अशी दह्याची कढी खूप छान लागते. म्हणजे दोन चमचे बेसन टाकून फोडणी देऊन शिजवले आधी, नंतर मग याच्यामध्ये दही ॲड करते. नाहीतर मग असं डायरेक्ट दही टाकलं तर मग दही फुटतो आणि मग कढी पण फुटते. त्याच्यामुळे पहिले बेसन शिजवून घेते व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मग दही ॲड करते. तर अशा प्रकारे कढी आता एक दोन मिनटामध्ये कढी एक उकळली की लगेच गॅस बंद करायचा, नाही तर मग परत फाटली जाते ती. आता पुरणपोळी करायला घेते. पुरण बघ घेते, भरपूर पुरण आहे. अर्धा किलो डाळ आणि एक अर्धा किलो गूळ असं पुरण आहे. मिश्रण आणि आतण्यानी दोघांनी मिळून एवढा पुरण मला वाटून दिलं आहे आणि पीठ इथे मी मळून ठेवलं आहे. तर दाखवते आता पुरणपोळ्या कशा करते ते. ते मी असे उंडे करून ठेवलेत, म्हणजे पटापट पुरणपोळी करता नाही ना, ते गोळे करून ठेवलेत.
सकाळपासून लागली पुरण.
सकाळपासून लागले पुरणपोळीचं नैवेद्य म्हणजे एकदम बराच काम असतो. मेन सगळं काम असतं पुरण वाटायचा, तो झाला काम. आज्ञेने आणि मिस्टरने दिला वाटून पटापट. फक्त नैवेद्यापुरतीच करते आता दहा ते बारा, आणि बाकीच्या नंतर करेन थोड्या वेळाने. म्हणजे एवढा अजून आहे पीठ बघा, एवढा आहे एवढं.
पुरण हे आमची पुरणपोळी झाली फुगली, पहिलीच पुरणपोळी फुगली आहे.
<laughs> पहिलीच फुगली. तर आता नैवेद्य दाखवते बाप्पाला आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या पोळ्या करते. तर ठेवून दिलं सगळं तसंच. आता जे नैवेद्य दाखवून वगैरे आणि म्हणजे जेवून वगैरे नंतर ब करते आरामात त्या. आता पहिले नैवेद्य दाखवते कारण खूप उशीर झाला, लेट झाला नैवेद्य दाखवायला बाप्पाला. बाप्पाला भूक लागली असेल. <laughs> तर इकडे माझा बाप्पाचा नैवेद्य बघा तयार झाला आहे आणि आता मी नैवेद्य दाखवते बाप्पाला. पोळीचा, पुरणपोळीचा जेवण आहे.
पुढच्या वेळेस ना लवकर, पण आता ऑगस्टमध्ये, पुढच्या वेळेस ना तुम्ही ऑगस्ट मध्ये चालू ठेवा.
काय एक सप्टेंबरला चालू तेव्हा.
कोण मस्ती करते?
दीदी दे ना, दे ना, दे ना.
दीदी. वेगळ्यांची भांडणं झाली त्यांची पर्सवरून.
माझी अम्मू मावशीने मला आणली होती, तिला घड्याळ
गाईस मॅचिंग पण ही होते ना.
मी काय मग
अगं मॅचिंग होते ना मला पाहिजे. अ, दे ना, दे ना, दे,
पाय दाब तिचे, मध्ये येईल तुला ती.
पाहिलं तिथे तुझ्या तिथं
पाय दाब, हां दाब. किती बरं वाटते ना बाई? दाबून घे सगळं पाय बी तिच्याकडनं.
दे ना, दे.
आणि पैसे भले इथं दाब.
<laughs>
बस बस इथं दाब या पायाला. हात दाब, हात दाब जोरात दाब.
लावले चल.
इथं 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 जाम दुखतो.
आई दे ना, सांग ना.
सेवा करून घे, त्याशी पर्स देऊ नको तिच्याकडनं.
दे. करते जायचे
हात दाब, हात दाब. आहा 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 आहा.
थोडे ना एक दिवशी गला पण नको.
आता घे घे. मी मोक्षात झाली.
आधी सेवा मग पण
बघा, एक एक एका पर्ससाठी पाय बी दाबायला लावले तिला आणि तिने पण दाबले.
आई माझ्या बर्थडेच्या दिवशी हिला चिल्ला नाही द्यायला होत्या.
पण हिला मी नोट जर दिलेले
मध्ये चिल्ला माझे एकदम भारी वाटत.
सोन्याचे घे ना, तुझे पैसे
तुला आज ना ती मॅचिंग होते ना,
नाही नाही होत बघ.
आणि त्या लग्नाच्या
होते बघ, मॅचिंग आहे तुझ्या.
हा पिंग आहे.
लग्नाच्या दिवशी
मेकअप का असा केला सगळा गालावर पिंक लावलं तो?
मला ही पाहिजे ही पाहिजे तेव्हा दिली ना मी. आता मला ही पाहिजे. जा तोड माझा काय
मी थोडे
तोडले मी आणले ते तोडायला काय तोडा तुम्ही आणलेत? शहाणपणा करता ते. फुकट आले का तोडायला? फटके काशील तू माझे?
म्हणजे माझे ब्रश
नाही.
रोज तसेच पडलेले असतात तेव्हा कोण घेत नाही.
अगं पण मॅचिंग होते ना ही.
अरे पण तू तरी घरात घालून काय करणारच मॅचिंग पर्स?
मला जायचं कुठेतरी.
दे ना.
कुठे जाशील? कुठे जाशील? तुम्ही कशाला घेतली? तुला तर मॅचिंग पण नाही होत आहे.
पण मला पाहिजे ना माझे पर्स.
तू तरी कशाला मिरवतेस पर्स ते? हा
दे ना.
दे ना. अगं याला सांग ना आई.
आज्ञा. <laughs>
ने ना. मार खाशील आता, बस झाला. नाटकं बिटका.
ही दुसरी कुंडी आली, तिसरी कुंडी आली.
हम्म, तिसरी गुंडी आली. तू सामान उचल सगळं, मेकअपचं सगळे बॉक्स काढ काढून ठेवलेस.
ही तिच्या ही ही तिच्या बहिणीला ना चपलीनी मारते.
कोणी कोणी चप्पल मारला?
ही हिनी हिला मारला चप्पलनी.
तू दीदीला चप्पलही मारतेस काय ग?
हा बोल.
हा बा मारला ना सकाळी,
सकाळी मारला.
दुपारी दुपारी असं चप्पल घेते घालून घालून.
थाप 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 हेडशॉट दिला.
मी मारते का तुला चप्पलनी? हा मारलीस अशी तिकडे हे करत असशील.
आता रुपयाची बॉडी शर्ट दिला हिने तिला.
आई त्याला सांगा ते बस झाला नाटक.
आज्ञा, तिने मगाशी पाय दाबले ना तर सोडून दे.
हा मी एवढे पाय दाबले तरी पण नुसतेच.
मी तुला मग दहा रुपये देईन, सोड. वीस रुपये देईन की वीस रुपये देईन.
पाहिजे.
तुझी पर्स नाहीये ती,
माझी आहे. मला मावशीने आणली होती.
आपल्या नंतर लग्नाच्या
जुनी झाली ती, जुनी झाली आता.
नाही,
लग्नाच्या दिवशी काय डील झालेला की हे माझी पर्स आणि ती आद्याची पर्स आहे.
तुला पण तीच आवडली ना आधी, त्याच्यावर किती रडत होतीस, त्या पर्सवरनं किती रडलीस?
पण नंतर बोलली ना ना
त्याच्यात सगळं बसतो त्याच्यात.
सगळा बसतो काय? काय बसतो सगळा?
काय बस आई मग काही तोडली कोणालाच नाही भेटणार.
ए तुटेल आज्ञा, तुटेल. तू सोड ना, थोडा तयारी तर कर पहिले.
माझी तयारी पण नाही करत कोण.
तिने स्वतःची तयारी स्वतः केली, मी नाही केले.
शी अशी माकडासारखी नाही दिसत, घाण दिसते.
असं चांगली दिसते ती, मस्त दिसते. तुला मी नवीन पर्स आणते बस, ती नाही ती तिथे एकदम भारीवाली पर्स आणेन,
लाइटिंग वाली
लाइटिंगवाली पर्स आणेन. हा नाच पर्स घालून पर्स.
पर्स कधी भेटते?
हे बे यातलं बघ किती मस्त आहे बघ, क्लिप आहे, छान छान क्लिप आहेत बघ, एवढे चांगले चांगले क्लिप आणले. लाव ना मस्त असे बघ, मस्त वायर लाव असे डोक्याला.
आज्ञा आजी बोलवते, काहीतरी देते बघ आजी.
जा जा केळा खा जा, नाही तर ॲपल खा
नको.
केक खा जा.
जा, केक खा जा. केक देऊ नको? आणि हा पण बोलतेस.
आज्ञा बोलते आहे.
डोळ्यात पाणी पण आहे, रडू पण आणि हसू पण आहे. <laughs> येडी ग येडी गंगाबाई.
हे बाई हिचा झाड बघ नारळ.
भारी भेटली आज.
हे बघ आज्ञाच्या पर्स भेटल्या हे ना, मस्त आहेत बघ.
आज्ञा ती वाली वापर.
ते
आता ही वाली वापर.
ही बी घे, पिंक आहे ना, तुला पिंक पाहिजे ना.
मॅचिंग पण आहेत माझी बघ कशी मॅचिंग.
वा, चैन पण भेटली गलत पण.
बघितलं चैन पण आहे माझ्या पोरीला, सोन्याची चैन लावली पर्सला, बघितला? मग तुला काय, तुला पत्र्याची चैन आहे, हे सोन्याची चैन आहे माझ्या पोरीची पर्सला, बघितलं?
तुला प्लास्टिक करा.
सोन्याची चैन, सोने की चैन आहे मेरे पोरी की. घाल घाली मी.
चिक्क मोत्याची बरोबर.
हा चिक मोत्याची बोल.
जशी चिक्क मोनाची ग होती तर
ए थांब ना, हसू नका ना.
ग जसा गणपतीचा डोला.
गणपतीचा डोला नाही, गणपतीचा गोंडा.
गोंडा.
डोला इथं तिच्या गोण्याची.
तू गाण्याची आहे, गाण्याची.
गण्याची तू अजून बोल.
अजून पण करता.
मी मला स्टार्टिंग करू.
हा बोल बोल.
बाप्पा मोया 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 सुखांच्या दुकानाच्या वंद्या नेण्याची
आऊस शिजवी
आ आ
मॅड बघ, आठवण विसरली.
मी बोलू मी बोलू मला येतच नाही. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उच्छेंदुराची कंठी कटे मारण मुक्ता फळाची.
कंटी गरजे नाही, कंटी जळके.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगल मानवती जय देव जय देव.
बस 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 झालं.
पुढचं काय?
अजून कोणला येते आरती बोलताना सांग.
नशी चिक्क मोन्याची का?
मोन्याची
मोन्या आता मोन्या आला.
मोने, आता मोन्याची.
मोन्या मोन्या मोन्या.
हा बोल, जोरात बोल, जोरात बोल.
जशी चिक्क मोन्याची ग होती तशीच गण्याची.
गणेशची, गण्याची.
गण्याची, ही गण्याची पोरगी आहे, ही गण्याची पोरगी आहे.
मी बोलेन. अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस दोन.
ए नको, तू नको बोल, थांब. ते तू बोल.
तू बोल, तू बोल.
Start, one two three start.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग दिस दोराची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा.
अरे वा, मस्त बोलते का? अरे वा वा, हुशार आहेस तू. मस्त मस्त, छान बोलली. आता गार
अजून पुरणपोळी वाजले सव्वा पावणे अकरा वाजले.
दुपारी राहिल्या अर्ध्या, फक्त नैवेद्यपुरते केलेल्या. पसारा बघ किती पडलाय. आता आता
जा तिथे डान्स करतात, तुला बोलवलंय.
हा, येते येते आता. बाकी तर परत नंतर, आता बाराच्या नंतर अजून एवढ्या बाकी आहेत. हे बघ, इथं झाले जेवढे झाले आहेत. अजून पुरण आहे अजून बाकी. चला आता नाचायलो.
जा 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 जा.
ए ये ना.
चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोल्याची ग. चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोल्याची ग. असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल होती. एवढाच येतो.
आज्ञा बोल, आज्ञा बोल, आज्ञेला येतो आमच्या, बोल.
इकडशी चिक्क
जोरात बोल.
नाचून गाणं पण बोल आणि नाच पण.
मोन्याची माळ होती. नाही मला नाही नाचता नाही येत मला.
नाचता नाही येत.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग तीस तोल्याची ग.
मी येतो. माळ
झालं.
जेवढं येतं तेवढं सांगतो.
मोत्याची माळ होती ग तीस तोल्याची ग. जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल गौरी
गणपतीचा वाटा.
मंगलमूर्ती दर्शन माते मानका.
साठी मी सारण तयार केले, आता मोदक करायचे आहेत. आणि इथे आज केले मिसळ झणझणीत. त्याने आज केले मिसळ, सॉरी मिसळ पाव आहे नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये.
हा हा, लगेच कपडे चेंज करून आले. अरे वा.
तीन चार, हां हा पण माझा आहे. ते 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 आईंचे आहेत, सासूबाईंचे,
आणि माझा
आणि हे माझे आहेत. माझे एवढे काय ठीक असतं.
आणि हा माझा आहे,
<laughs> नुसता हुंडा,
होतच नव्हता म्हणून मी
आणि माझा
नुसता हुंडा.
ठेवून दिला, कारण की असं मोदक करायला मजा पण येते, पण होत नाही तर काय करणार.
तेच ना.
मी
मला टाइम लागतो.
हे आमच्या कृपाचा पहिला मोदक. हो कृपा, हात काढ.
केलेले गेल्या वर्षी मी.
नाले गाणे मग
नाही नाही, चांगलं होतं, चांगलं होतं. मग पहिल्या टाइमला तर असंच होणार ना कृपा.
हम्म.
दुसरे टाइम करते.
हे बघ, माझं बघ, माझे मोदक बघ,
शी तोंडा निघतं.
अरे वा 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 वा, छान छान.
चांगलं झालंय ना? मी नेहमी करत नाही तरी पण बरा झाला. बारा हा बघ, हाय.
आई आता होतच नाही, पुढं कसं होणार? तुमचं पण अज्ञान आहे, कृपा आहे मी.
आमच्या आज्ञाचा, आमच्या कृपाचा. आता आज्ञा करेल तर आज्ञा, आज्ञाने बघितलं नाही तर आज्ञाने अजून एक केलाच असतं, उंडच केला असतं.
हा, तिने तर मोठा उंडाच केला असता. चांगलं झालं ना?
मग चांगलं काय, भारीच झालं आहे.
शेंडी जास्त झाली ना थोडं.
शेंडी थोडी मोठी झाली.
हां, उडवते ती.
हा आत्ता बरोबर परफेक्ट.
आता बरोबर आहे ना? मोदक मी आता वाफवत ठेवलेत. इथे भात टाकलाय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
माझा नैवेद्याचं ताट रेडी आहे. आता फक्त घी टाकायचं आता.
बाबा माझ्या बाय पोरीने बनवला मोदक.
एक
ये ना आता बघतेस काय?
उठलेला देते.
मोदक खायला खायचा
<laughs> बघतेस काय रागाने, मोदक खाल्ला आज्ञाने.
वाघ आहे आज्ञा, वाघ आहे.
बघतेस काय रे काय?
बघतेस काय रागाने, मोदक खाल्ला आज्ञाने.
मी पण क्या मोदक.
Thank you
पोट भरल्यावर जेवायलाच नको.
Q Ganpati Bappa Mangalmurti पुढच्या वर्षी तू जाऊ नको, मोदकच खा.
Morya Morya. लवकर या. मोदकच खा.
अरे कसं काय गेलं तोंडात?
एवढं मोठं नाही खायचा.
आगर आगर
आकर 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 बघू. अरे बापरे.
एवढा मोठा तोंड. गणपती बाप्पा मला.
तर नमस्कार मंडळी, आज आहे आमच्या बाप्पाचा विसर्जन आणि सकाळपासून मी काय काय केलं तर ते दाखवलेच आहे. म्हणजे सकाळी आम्ही मोदक वगैरे केले, नैवेद्य केला बाप्पाचा आणि आता तयारी वगैरे केले आणि आता हे उत्तरपूजा करतोय. तर उत्तरपूजा झाल्यानंतर थोड्याच वेळात बाप्पा निघेल. यावर्षी कसे दिवस गेले काहीच कळलं नाही, कारण पहिल्या दिवसापासून एवढे पाहुणे होते ना की अक्षरशः मला कुठे भिवंडीमध्ये सार्वजनिक गणपती बाप्पाच्या दर्शनाला पण जायला मिळालं नाही. आमच्या इथले बाप्पांचे पण दर्शन राहिलेत माझे, कुठेच जायला मिळालं नाही यावर्षी. म्हणजे या जे ब्लॉग केलेले ते पण मला गणपतीमध्ये सोडताना आले. म्हणजे खूप दहा ते पंधरा दिवस झाले मी मोठे ब्लॉग केलेच नव्हते. तर आता म्हणजे आता जसं विसर्जन झाला की थोडा वेळ काम कमी होईल आणि नंतर मग आता ब्लॉग सोडीन. म्हणजे आधी सुटलेले असतील आधीचे, आता हा शेवटचा ब्लॉग असेल विसर्जनाचा.
हॅलो हॅलो
हाय, हॅलो.
आ चला मुंगूस मुंगूस खेळूया. नाही मुंगूस नाही, मुंगूस नाही.
ईश्वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुमकेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय मोरया.
अर्धा लाडू चंद्रावर,
गणपती आले उंदरा,
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा उंदरावर,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
उंदीर मामाची जय.
जय. मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर गणपती चालले गावाला. जय मोरया. लवकर या. ओरडा का जोरात. मोरया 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 या मोरया लव मोरया लवकर या. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवकर या. मोरया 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 लवकर या लवकर.
पाय पड ग.
आमच्या बाप्पाचे विसर्जन झाले आहेत आणि आता हा त्या ब्लॉग पण आता इथे संपलेला आहे. तर चला, आम्ही आता निघालेलो आहेत गणपती बाप्पाचे विसर्जन करून घरी.